31डिसेंबरच्या पूर्वसंध्येला गुंडविरोधी पथकाने शाळा, कॉलेज परिसरात विनाकारण फिरणारे टवाळखोरांवर केली कारवाई. नाशिक शहराचे नवनियुक्त पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी गुंडा पथक यांना शहरातील गँग रेकॉर्डवरील गुन्हेगार यांच्या समूळ नष्ट करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. परंतु त्याचबरोबर शाळा व कॉलेज बाहेर परिसरात विनाकारण फिरणारे किंवा कॉलेजमधील मुलांना वाईट मार्गाला लावणारे गुन्हेगारांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केले असता आज रोजी 31 डिसेंबरच्या अनुषंगाने माननीय प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व त्यांची टीम यांना नाशिक शहरातील कॉलेज परिसरात गस्त करून टवाळखोर इसम यांना ताब्यात घेऊन सरकारवाडा पोलीस ठाणे व गंगापूर पोलीस ठाणे येथे टवाळखोरांवर कारवाई केली आहे. गुंडाविरोधी पथकाने कॉलेज परिसरात फिरताच विनाकारण फिरणारे टवाळखोर इसमांची चांगलीच धावपळ झाली असून त्यांनी कॉलेज परिसरातून धूम ठोकून पळून गेले. सदरच्या कारवाईने कॉलेजचे प्रशासन यांनी पोलीस आयुक्त यांच्याबरोबर गुंडा पथकाचे कौतुक करून अशाच प्रकारे शाळा, कॉलेज परिसरात गस्त करण्याची विनंती केली आहे. सदरची कारवाई माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, DK Pawar, Sunil Adke, Pradeep Thackeray, Akshay Gangurde, Milind Jagtap व गणेश भागवत यांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.